नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. महाराज आग्र्यात पोहोचले आणि त्यांच्या अपमानाची शृंखला सुरू झाली. सर्वप्रथम महाराजांच्या स्वागतासाठी कुणीही आले नाही. रामसिंहाला जाणून बुजून बादशहाच्या राजवाड्याच्या भोवती गस्त घालण्याच्या कामावर अडकवले गेले. त्यामुळे रामसिंह त्यांना सामोरा जाऊन स्वागत करण्यासाठी जाऊ शकला नाही. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सुद्धा महाराजांना दरबारामध्ये घेऊन जाण्यासाठी वेळेत पोहोचू शकला नाही. रामसिंहाने गिरधारीलाल मुन्शीला महाराजांना दरबारात घेऊन येण्यासाठी पाठवले आणि गिरधारीलाल बरोबर महाराज दरबारात जाण्यासाठी निघाले. परंतु वाटेत पुन्हा एकदा वेगवेगळ्या रस्त्यांनी जात असल्यामुळे रामसिंहाची आणि त्यांची चुकामुक झाली. सरतेशेवटी रामसिंह आणि महाराज यांची नूरजंग बागेजवळ एकमेकांची भेट झाली आणि त्यानंतर महाराज रामसिंह आणि मुखलिस खान हे दरबाराकडे निघाले. त्यावेळी दुपारचे बारा वाजून गेले होते. औरंगजेब बादशहाने दिवाणे आम मधील आपला दरबार, म्हणजेच जिथे महाराजांची भेट होणे अपेक्षित होते तो दरबार संपवून त्याने दिवाणे खास मधीलही दरबार संपवला होता आणि आता तो आपल्या निवडक पदाधिकाऱ्यांबरोबर आणि शहाजाद्यांबरोबर घुसलखान्याच्या दरबारात बसला होता. घुसलखान्याचा अर्थ नहाणीगृह किंवा स्नानगृह असले तरी तो इथे तसा घ्यायचा नसून तो खास खलबतखाना असा आहे. रामसिंह आणि मुखलिस खान यांच्याबरोबर महाराज आग्र्याच्या भव्य किल्ल्यामध्ये प्रवेशले. आग्र्याचा किल्ला सजवला होता आणि दिवाणे आम सुद्धा सजवला होता. मोगलांच्या संपत्तीचे पूर्ण दर्शन तिथे घडत होते. महाराज दिवाणे आम मधून याच संपत्तीचे दर्शन घेत पुढे घुसलखान्याजवळ आले. रामसिंहाने महाराज आल्याची वर्दी औरंगजेबापर्यंत पोहोचवली. औरंगजेब बादशहा दरबारात बसून या बंडखोर मराठ्याची म्हणजे शिवाजी महाराजांच्या आगमनाची वाट पाहत होताच. आपला बक्षी असद खान यास महाराजांना घेऊन येण्यासाठी त्याने पाठवले. असद खानाबरोबर महाराज आता दरबारात प्रवेशले.
सगळ्यांच्या नजरा आपोआपच त्या माणसाकडे वळाल्या ज्याने महान मोगलांच्या सैन्याचा यशस्वीरित्या प्रतिकार करण्याचे धाडस केले होते आणि मोगलांच्या आदिलशहाच्या अफजल खान, शाहिस्ते खान, कारतलब खान यांच्यासारख्या सरदारांना अपमानित केले होते. सर्वत्र निशब्द शांतता पसरली होती. सगळ्या जणांचे लक्ष आता महाराजांकडे लागले होते. महाराज असद खानाबरोबर रुबाबदारपणे पावले टाकत दरबारात प्रवेशले. बादशहाने त्यांना मुजरा करण्यासाठी सिंहासनाच्या वरूनच एका विशिष्ट ठिकाणी जाण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे महाराज सिंहासनासमोर आले आणि रिवाजाप्रमाणे त्यांनी बादशहाला तीन वेळा मुजरा केला. यावेळी महाराजांनी एक हजार मोहरा आणि दोन हजार रुपये रोख नजराणा म्हणून तसेच पाच हजार रुपये बादशावर निसार केले. निसार करणे म्हणजे नजर काढण्यासाठी गोरगरिबांमध्ये वाटण्यासाठी किंवा धर्मदाय म्हणून देणे. शंभूराजांनीही पाचशे मोहरा व हजार रुपये रोख नजर आणि दोन हजार रुपये बादशावरून निसार केले. यावर औरंगजेबाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. औरंगजेब काहीही बोलला नाही. एका शब्दानेही त्यांनी महाराजांची विचारपूस केली नाही की महाराजांना परत भेट किंवा एखादा किताबही दिला नाही. तसे त्याने करणं अपेक्षित होते. औपचारिकरित्या विचारपूस करण्याची साधी तसदीही त्यांनी घेतली नाही की साधे स्मितही केले नाही. महाराजांकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. हेही महाराजांनी मनावर घेतले नाही. पण त्यानंतर महाराजांना पंचहजारी मनसबदारीच्या ओळीमध्ये जाऊन उभे केले. महाराजांच्या मागे राजा रायसिंग हा चार हजारी मनसबदार उभा होता, तर रामसिंह अडीच हजार मनसबदारांमध्ये जाऊन उभा राहिला. महाराजांच्या समोरच्या ओळीत म्हणजेच सहा हजारी मनसबदारांच्या ओळीमध्ये महाराजा जसवंत सिंह महाराजांच्या पुढे उभा होता. महाराज जसवंत सिंहाला चांगलाच ओळखत होते. आपल्याला कनिष्ठ दर्जाच्या श्रेणीमध्ये उभे केलेले पाहून महाराजांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यातूनच महाराजा जसवंत सिंह महाराजांच्या पुढे महाराजांना पाठ दाखवून उभा होता. महाराजांची जराही दखल न घेता दरबाराचे काम पुढे सरकू लागले आणि महाराजांचा संयम सुटू लागला. दरबाराचे कामकाज संपत आले. पान सुपारीची ताटे फिरायला लागली. सगळ्यांना पान सुपारी दिली गेली, त्याप्रमाणे महाराजांनाही मिळाली.
त्यानंतर मानाची खिल्लत म्हणजेच सरोपाव्याची मानाची वस्त्रे देण्याची सुरुवात झाली. ही वस्त्रे शहाजादे, वजीर जाफर खान व महाराजा जसवंत सिंह एवढ्याच लोकांना मिळाली. दरबारात अशी वागणूक मिळण्यासाठी महाराज तयार नव्हते. पुरंदरच्या वाटाघाटीच्या सुरुवातीलाच जयसिंहाने त्यांना सांगितले होते की दरबारात त्यांचे उदारपणे स्वागत केले जाईल आणि त्यांना उच्च मनसब मिळेल. महाराजांच्या लगेच लक्षात आले की सभागृहामध्ये जाणून बुजून त्यांना अपमानित केले जात आहे. आता मात्र महाराजांचा राग अनावर झाला होता. आतापर्यंतचा अपमान सहन करत महाराज शांत होते, पण दरबारातील या वागणुकीमुळे महाराजांचा करारी आणि स्वाभिमानी स्वभाव त्यांना शांत बसू देईना आणि बाणेदारपणे बादशाही दरबारातील रिवाजांना लाथ मारून महाराज संतापाने जोरात गरजले, रामसिंह, हमारे आगे ये कौन खडा है? कुजबुजही न चालणाऱ्या दरबारामध्ये हा प्रसंग नवीन होता. महाराजांच्या आवाजामुळे, महाराजांच्या गर्जनेमुळे सगळेच जण गोंधळले. रामसिंह घाबरून आपल्या जागेवरून महाराजांजवळ आला आणि त्याने त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत हळू आवाजात म्हणाला, आप हे मारवाड के राजा महाराजा जसवंत सिंह. यावर महाराज पुन्हा एकदा त्वेषाने उत्तरले, जसवंत सिंह? क्या वही जसवंत सिंह जो कोंढाणा किले के घेरे में मेरे लोगों से मार खाता भाग खड़ा हुआ था? वही महाराजा जसवंत सिंह आज मेरे सामने खड़ा है, जिसकी पीठ रणभूमि में मेरे लोगों ने देखी हुई. रामसिंहाला आता काय करावे काहीच कळेना. महाराजांना शांत करण्यासाठी तो विनवू लागला. तेवढ्यात औरंगजेबाचे लक्ष महाराजांकडे गेले. औरंगजेबाचे महाराजांकडे लक्ष जाताच त्याने रामसिंहाला विचारले, शिवाला विचार काय झाले आहे? काही उल्लेखात असेही आढळून आले आहे की महाराज संतापाने थरथरत आपल्या जागीच खाली बसले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यामध्ये क्रोधाश्रू दाटून आले होते आणि त्यावेळी रामसिंह आपल्या जागेवरून लगबगीने महाराजांच्या जवळ आला आणि महाराज गरजले, तू पाहिलेस, तुझ्या बापाने पाहिले आणि तुझ्या बादशाहीनी पाहिले की मी कशा प्रकारचा माणूस आहे ते, आणि तरीही मला केव्हाचे असे मुद्दामून ताटकळत उभे करून ठेवले आहे.
सोडली तुझी मनसबदारी, उभेच करायचे होते तर दर्जानुसार तरी उभे करायला हवे होते. मूळ पत्रातील उल्लेख असा आहे, तुम देखो, तुम्हारा बाप देखा, तुम्हारा पातशाही देखा, मैं ऐसा आदमी हूं जो मुझे गौर करके खड़ा रखो, मैं तुम्हारी मनसीब छोड्या, मुझे खड़ा तो करी ना, सिरे रख्या होता. हे सगळे दरबाराला अगदी नवे होते. दरबारात मोठ्याने बोलणे सोडा, पण कुणाचीही कुजबूज करण्याची सुद्धा हिंमत नव्हती. महाराजांची ही गर्जना ऐकून संपूर्ण दरबार भयचकित झाला. संतापाने थरथरत महाराज जागेवरून उठले आणि सरळ बादशाकडे पाठ फिरवून रांगेतून बाहेर जाऊ लागले. महाराजांना थांबवण्यासाठी रामसिंहने त्यांचा हात धरला, परंतु महाराजांनी त्याचा हात झटकून सोडवला व ते रांगेबाहेर जाऊन घुसलखान्यातच एका खांबाला टेकून बसून राहिले. महाराजांच्या मागे मागे रामसिंह तेथे आला आणि त्याने महाराजांना समजवण्याचा प्रयत्न सुरू केला, परंतु महाराज काही केल्या ऐकायला तयार नव्हते. आणि महाराज पुन्हा एकदा गरजले, माझा मृत्यू जवळ आलेला आहे, एक तर तुम्ही मला ठार मारून टाका किंवा मीच मला ठार मारतो. माझे शिर कापून न्यायचे असेल तर खुशाल न्या, मी आता परत पातशाहीच्या हुजरी करण्यासाठी त्याच्या समोर येणार नाही. महाराज ऐकेनात तेव्हा घाबरलेला रामसिंह औरंगजेबाकडे आला व त्याने महाराजांचे म्हणणे त्याला कथन केले. त्यावर औरंगजेबाने मुल्तफित खान, अकिल खान आणि मुखलिस खान यांना फरमावले, सिवाला दिलासा देऊन सरोप्याची वस्त्रे द्या आणि त्याची समजूत घालून त्याला माझ्याजवळ म्हणजे सिंहासनासमोर घेऊन या. त्याप्रमाणे हे तिघेही महाराजांकडे आले. त्यांनी सरोप्याची वस्त्रे म्हणजेच खिल्लत धारण करण्याची महाराजांना विनंती करू लागले. पण महाराजांनी त्यांनाही सुनावले की मला तुमच्या सरोप्याची वस्त्रे नकोत. बादशहाने मला हेतुपूर्वक जसवंत सिंहाच्या मागील रांगेत उभे केले. मी असा माणूस वाटलो की काय की अशा प्रकारे अपमानजनक पद्धतीने मला उभे करण्यात यावे. मला बादशहाची मनसब नको, चाकरी नको, मला मारून टाकायचे असेल तर मारून टाका, कैद करायचे असेल तर कैद करा, पण मी सरोप्याची वस्त्रे मुळीच धारण करणार नाही, मी खिल्लत धारण करणार नाही.
शेवटी ते तिघेही रिकाम्या हातानेच बादशहाकडे परतले. दरबारात प्रथमच स्वाभिमानी सिंह गरजत होता. बादशहाने दिलेली वस्त्रे लाथाडत होता. त्यामुळे सर्व दरबार भयचकित होऊन निमूटपणे नजर बर कदम उभा होता. नजर बर कदम म्हणजे नजर आपल्या स्वतःच्या पायाकडे ठेवणे. शेवटी बादशहाने रामसिंहाला आज्ञा केली की तू आता शिवाजीला आपल्या बरोबर डेऱ्यात परत घेऊन जा आणि त्याची समजूत घाल. रामसिंह महाराजांना घेऊन आपल्या डेऱ्यात आला. तिथे त्याने महाराजांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु महाराजांचा पारा अजूनही उतरला नव्हता. ते काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हते. अखेर रामसिंहानेही त्यांच्यासमोर हात टेकले. महाराज दरबार सोडून गेल्यानंतर दरबारात महाराजांच्या वागणुकीबद्दल तेथील उमराव सरदार नापसंती व्यक्त करू लागले. आपापसात चर्चा सुरू झाली. शिवाने एवढी बेअदबी केली तरीही हजरत तिकडे दुर्लक्ष का करतात? जंगली शिवाने दरबारात अशी वागणूक केली ही शोभते का? शेवटी वाढदिवसाचा दरबार संपला. दिवस मावळला. बादशहाने आपली ताकद आणि ऐश्वर दाखवण्यासाठी दरबार भरवला होता खरा, पण महाराज आपल्या स्वाभिमानी वर्तनाने सगळ्यांवर छाप सोडून गेले. अख्ख्या आग्र्यामध्ये जिकडे तिकडे महाराजांची चर्चा रंगू लागली. सगळेजण महाराजांच्या वर्तनाची आणि स्वाभिमानीपणाची चर्चा करीत होते. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.